बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून red alert जारी करण्यात आलाय. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याचप्रमाणे नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलंय. अहिल्यानगरच्या भंडारदरामध्ये पावसाची बॅटिंग सुरूच आहे. सततच्या पावसामुळे निसर्गाने कात टाकली असून निसर्गाने हिरवा शालू परिधान केलाय. भंडारदरा धरणातून प्रवरा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू असून परिसरातील छोटे मोठे धबधबे हे प्रवाहित झालेत. पर्यटकांची पावले भंडारदरा परिसराकडे वळत असून पर्यटक पर्यटनाचा आनंद लुटतायत. इगतपुरी तालुक्यात पावसाची संततधार सुरूच आहे. 5 वर्षातील आजची विक्रमी 1578 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर रविवारी 24 तासात 90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. इगतपुरीच्या भावली धरण भरल्यानंतर भाम धरणही ओव्हरफ्लो झालाय. पावसामुळे माळशेज घाटातील निसर्ग सौंदर्य फुललंय. यात पर्यटकांचं आकर्षण असलेला काळू धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित होऊन वाहू लागलाय. हिरवाईने नटलेला निसर्ग, उंच डोंगरांच्या कड्यांवरून कोसळणारा हा पांढरा शुभ्र धबधबा याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक या परिसरामध्ये गर्दी करतात. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील खोर्निंकू धबधबा हा प्रवाहित झाला आहे. धरण आणि मानवनिर्मित धबधब्याचं विहंगम असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाळ्यामध्ये धरण भरलं की धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागतं. यावर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच खोर्निंकू हा धबधबा हा धरण भरल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमधला सोमेश्वर धबधबा देखील आता ओसंडून वाहतोय. जोरदार पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याने पाणी पातळीत वाढ झाली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.